नमस्कार नमस्कार. सगळ्यात पहिली तर तुमका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज सकाळी आम्ही दिवाळी साजरी केली. रात्री नरकासूर केलो, सकाळी दहन केलो त्याका. कारीट फोडून आम्ही दिवाळी साजरी केली. बघूया कोण कोण ऑनलाईन येतात ते. पाठीमागे मित्रांनो ना ऊन भरपूर आहे बघा. सूर्यदेव मावळत चालले आहेत. मित्रांनो, अजून तरी पण कोणी ऑनलाईन नाही असा. एक कोणतरी ऑनलाईन इल्लेले असत आमचे सबस्क्रायबर. तर मित्रांनो, माझो बड्डे नाही जानेवारीमध्ये असा एंडिंगलाच. तर त्या पहिली ना मित्रांनो 10,000 सबस्क्रायबर जावची अशी माझी इच्छा असा. जर तुमचं सहकार्य असत तर नक्कीच तर पूर्ण होतली ती इच्छा. आणि मित्रांनो, एक दशावतारासाठी कलाकार किंवा आपले दशावतार नाट्यप्रेमी आहात त्यांच्यासाठी खुशखबर हा, म्हणजे की बहुतेक सोमवारपासून ना आपल्या इकडची सगळी देवळां ना खुली जाऊची अशी परवानगी मिळालेली असा. न्यूज चॅनलवरती बातमी इल्लेली. तर कोण ऑनलाईन आहे त्यांच्यानी प्लीज हाय पाठवा. माझा आवाज वगैरे येता का तुमका सांगा. आवाज येत असात तर सांगा. पाठीमागे ना ऊन भरपूर असा. कोणतरी दोघ जण ऑनलाईन असत पण मेसेज काय पाठवणार नाही. तुमका मेसेजची माझी हे दिसता काय मग? प्लीज हाय पाठवा कोणीतरी. सगळ्यात पहिली तर तुमका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता खरी म्हणजे दिवाळी आमच्याकडे आता भरपूर, आज संध्याकाळी आमच्याकडे शेजारी एक भजन पण असा. जमलं शूट करून गावला तर पण करीन मी आणि टाकीन यूट्यूबला, तर तुम्ही नक्की बघा. रेंज असली क्लिअर असली रेंज ना तर मित्रांनो लाईव्ह दाखवतलंय मी. घराकडे तेवढी रेंज नाही असा क्लिअर, तर लाईव्ह दाखवतो मी. जमला तर मी लाईव्ह करतलंय. ती भजन असा आमच्याकडे संध्याकाळी शेजाऱ्याक. म्हणजे आमच्याकडे तर जास्त करून इकडे भजन वगैरे नाही तेवढं होत, पण यावेळी करूचा ठरवलं आहे. या विशाल बांदेकर, हाय विशाल, कसो आहे बा?
हाय हाय हाय. तर मित्रांनो, विशाल बांदेकर आपल्याबरोबर जोडलेले असत. विशाल, तुका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ताच मित्रांनो, आपले जे कोकणचे जे प्रसिद्ध यूट्यूबर आहेत ना, कोकण संस्कृती, तर ते पण लाईव्ह होते. त्यांच्या लाईव्हवरती मी होते थोडा वेळ. आणि त्याच्यापूर्वीच मित्रांना 3:45 4:30 वाजता मित्रांनो S for Satish पण ते पण लाईव्ह होते, ते पण बघलं आहे मी. आता म्हटलं आपलं जो 7000 प्लस यूट्यूबची फॅमिली असा ना, त्यांच्याबरोबर म्हटलं थोडे लाईव्ह गप्पा करूया. 2-3 दिवसापासून म्हणा की लाईव्ह येऊचा म्हणा, तर म्हटलं आज दिवाळी असा, तर म्हटलं तुमका पण शुभेच्छा भेटीत म्हणून लाईव्ह इल्लेलं आहे. तर दशावतार नाटकं हळूहळू मित्रांनो सुरू होत आहोत. बऱ्याच जणांक या आपलं यूट्यूब चॅनल असा ना, त्याच्यावरती ना मित्रांनो दशावतार नाटकाचे व्हिडिओ बघून खूप आवडतात. पण मी जे कोकणी आपले ब्लॉग लाईव्ह करते ना, ब्लॉग्स बनवते, ते बऱ्याच जणांक नाही आवडणार. काहीसे म्हणजे आता काय म्हणून सांगू, काही जणांकच आवडतात, थोड्याशांक नाही आवडणार ते, त्यामुळे व्ह्यूज पण कमी येतात. तर मी ठरवला की जास्त बघूया, जास्त करून दशावतार ज्या चॅनलवरती टाकतलं आहे. आणि तुमका असं वाटत असत की मी ब्लॉगिंगचा माझा चॅनल दुसरा सुरू करूचा ना, तर तसं तुम्ही सांगू शकतात याच्यामध्ये कमेंट करून. ही आपली लाईव्ह संपली ना काय सांगू शकतात तुम्ही ही कमेंट वगैरे करून की आपण ब्लॉगिंग सेपरेट करूया का याच चॅनलवरती तुमका बघून आवडात. मित्रांनो 5 मिनटं जाऊन गेलेले आहोत. इकडे कोणतरी दिनेश परब म्हणून आहोत, तो कित्या मॅड म्हणतात ना काय कळना, असं नाही इग्नोर करूया आम्ही. हाय सुजय, सुजय आपलो इल्लोला असा, मणेरीचो सुजय. त्यांनी यंदा दहावी पार दहावी शिक हे केला, SSCची एक्झाम दिली गोवा बोर्डासून. आणि काय कॉलेज शाळा सुरू जावचा काय नाव नाही, कोरोना सगळ्यांचीच वाट लावून सोडलेली हा. आता कुठेतरी पाऊस कमी झालो हा, शेतकरी लोक सुकावले आहेत, कित्याक तर जी शेती केलेली ती आता सध्या ना कापूचे एका बोळात असत. जमलं तर मावशी गेली आमची ती मळणी घालतात ना, तर ती तुमका दाखवते जमला तर व्हिडिओ शूट करून, तर तुम्ही नक्की बघा. आणि मित्रांनो काल ना आमच्याकडे नरकासूर झालं ना, त्याचे काय एक व्हिडिओ मी बनवून टाकले आहे यूट्यूबला, जर बघू नसल्यात तर नक्की बघा. अजून कोण कोण आहात बघूया ऑनलाईन.
तुमका काय प्रश्न विचारूचे असशीत ना तर नक्की विचारा आता, मग ते मी माझ्यापर्यंत नक्की उत्तर देत आहे. मित्रांनो, आणि एक स्पर्धा मित्रांनो की किल्ले वगैरे आपण जे दिवाळीत ना मातीचे किल्ले वगैरे बनवतो ना, तर एस महाराजा म्हणून आपलं यूट्यूब चॅनल असा ना, तर त्याच्यावरती मित्रांनो ते दाखवायची तुमका संधी येईल. पण ती काय मी पोस्ट भरपूर टाकलेलं आहे व्हॉट्सअपला वगैरे, कोणाचो काय रिप्लाय येऊ ना. यंदा ना कोरोनामुळे ना भरपूर इकडे कोण ना ते एक दिवाळीची वगैरे मोठ्या प्रमाणात साजरी करूक नाही, किल्ले वगैरे नाही बनवले तेवढे. तर तुमका त्यासाठी प्राईज वगैरे होता, ट्रॉफी होती. तर मदीना मोबाईल ना माझ्या हातसून पडलेलो मित्रांनो आणि स्पीकर वगैरे त्याचो गेलो. आता मी सारखो करून आणलाय तो, कालच आणलाय सारखं करून. पाव वगैरे खाऊन झाले. अजून कोण ना ऑनलाईन? म्हाका दिसता माझो टायम चुकलेलो आहा <laughs> लाईव्ह येवचो असं माका तरी आता वाटायला लागलेला हा, कोण ऑनलाईन नाही हा. पण जेवढे इल्लेले त्यांका मी दिवाळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहोत. आणि 5-10 मिनटं वाट बघूया, नंतर लाईव्ह हैसर संपवूया. जमला तर संध्याकाळी आपला हे भजन लाईव्ह करूचो प्रयत्न करतलो, जर रेंज असली सारखी तर. आणि मित्रांनो, आणि एक उद्या आमच्याकडे ना 15 तारीख संध्याकाळी 6 वाजतापासून ना व्हॉलीबॉलची स्पर्धा होतात, तर ते पण लाईव्ह दाखवायचो प्रयत्न करतलोय. लाईव्ह नाही जमले तर मग असे व्हिडिओ बनवून टाकतले छोटे छोटे एक एक मॅचचे. तर आमची जी टीम असा ना मित्रांनो, तिचं नाव असा नादगर्जना, नादगर्जना म्हणून असा. आता आमचे शेजारीच असा ते रमेश सावंत म्हणून, त्यांच्या मालकीची टीम आहा ती. बघूया आपणा खेळाक भितूर गावता, कारण सगळेच रती महारथी आहोत. तर तुमका संध्याकाळी उद्या लाईव्ह बघून गावा शकता एक वेळ जमला तर. कसा नेट आता सध्या ना इश्यू असा, मी आता सध्या नेटसाठी इकडे बेडशी साईडला इल्लेलो, नवनाथ तर्फे इल्लेले आहात जरेबांबरचे. हाय नवनाथ तर्फे, दिवाळी हार्दिक शुभेच्छा तुका. आज काय सुट्टी काय काय लवकर इलय कामावरून?
प्लीज हाय पाठवा. काय माझा आवाज येता का नाही तुमका? हाय, हॅलो, माझा आवाज येता तुमका? तुम्ही पाठीमागे इकडे बघू शकतात किती ऊन पडला, म्हणजे संध्याकाळचे आता 5 जाऊन गेले आहोत. नजारो बघा पाठीमागे. आणि इकडे कराड भरपूर हा, बघू शकता. हल्ली इकडे नाही येऊ लाईव्हसाठी किंवा आपलं नेट अपलोडसाठी. तिकडे एक दुसरी जागा बघितलेली. सुजय म्हणता हिच्यात येता येता म्हणता. सुट्टी आज रे नवनाथ म्हणता, सुट्टी आज रे. पेटव मरेता. <laughs> कोण म्हणतात पेटव मरेता, काय पेटव म्हणतात हो? आपला कोकण पेटव पेटव मरेता. काय मित्रा पेटव म्हणता आपला कोकण? मित्रा तुझं नाव सांग. आपला कोकण, तुझं कोकणातलं युट्यूबर असशील ना तर मित्रांनो मी एक ना आपल्या व्हॉट्सअपला ग्रुप बनवला आहे की कोकणातले युट्यूबर म्हणा, जेवढे कोकणातले युट्यूबर म्हणजे माझ्या माहितीत असत ना तेवढ्या सगळ्यांका मिळून मी एक ग्रुप बनवलेला असं. तर तुमका जॉईन व्हायचं असत ना तर याच्या खाली कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर दिता. ही आपली लाईव्ह स्क्रीन ह्या सोपली ना, लाईव्ह सेशन संपलो का त्याचे तुमका जॉईन व्हायचं असत तर नक्की सांगा माका, कारण तिथे ना आम्ही चर्चा करतो की कोकणातले यूट्यूबर असत ना त्यांच्याबरोबर चर्चा करतो. एखाद्या काय प्रॉब्लेम झाला असतात व्हिडिओ अपलोड करताना किंवा काय प्रॉब्लेम झाला असतात त्याच्याविषयी आम्ही चर्चा वगैरे करतो. तर तुमका ती बघू, तुमका ॲड होऊचा असा तर नक्की माका सांगा. आता जरी मेसेज करून सांगितल्यात ना तरी चलता. नंतर मी माझ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना नंबर देते माझं व्हॉट्सअपचं. आणि मित्रांनो तुमका दिवाळीक ना, दिवाळीक मित्रांनो संधी असा तुमच्याकडे सध्या उपलब्ध जाऊ शकता संधी की दिवाळीनंतर सॉरी नवीन वर्ष सुरुवातीक नाही तुमका जर माझ्या चॅनलवरती येऊचा असात किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीक चॅनलवरती माझ्या येऊचा असात म्हणजे शुभेच्छा मार्फत आपली जी 7000 सबस्क्रायबरची फॅमिली असा ना त्यांका जर तुमका शुभेच्छा दिवच्या असतील किंवा माझ्या चॅनलबद्दल काय तुमका असं सांगायचं असतात का चॅनल कसा असा वगैरे किंवा तुमचा एखादा चॅनल असात तर त्या तुमका प्रमोट करूचा असात तर माका नक्की सांगा. मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवतलो, कसे व्हिडिओ बनवूक जावो हो तो. मित्रांनो हल्लीच ना जय महाराष्ट्र गुरववाडी राजापूरचे चॅनल असा ना आपले वैभव गुरव सर आहात ना, तेंच्यांनी असं जे दिवाळीसाठी हे केलेला कॉन्टेस्ट केलेला म्हणजे आपली जी फॅमिली आहे यूट्यूबर ना त्यांच्यासाठी की तेंच्यांनी 30-30 सेकंदाचे व्हिडिओ करून पाठवचे. ते पहिले टॉप 20 येतले ना, पहिली सुरुवातीक येतले 20 ना, ते व्हिडिओ त्यांच्यानी आपल्या यूट्यूब चॅनलबरोबर ना ते त्यांच्या आजच सकाळी मित्रांनो पब्लिक केलेले.
शुभेच्छा दिल्या, त्यांच्या चॅनलविषयी माहिती सांगा किंवा आपलं चॅनल असात तर त्यांच्या प्रमोट करूचा त्याचा व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही नक्की बघू शकता. जय महाराष्ट्र गुरववाडी राजापूर वैभव म्हणून आपले सर असत एक, तर ते यूट्यूब चॅनल चालवतात, बऱ्यापैकी त्यांच्या चॅनलवरती माहिती असता. हल्ली तर भात मळणीचे ना मित्रांनो नवीन नवीन मसना इल्ली असत ना, तर ती पण त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ त्याचे असत भरपूर. आणि मित्रांनो आपला एक नवीन यूट्यूब चॅनल असा मित्रांनो, यूट्यूब ज्ञान भारती म्हणा, तर त्याच्यावरती ना मी यूट्यूबच्या संदर्भात माहिती देतोय, म्हणजे माझ्या माहिती म्हणजे माका जेवढा माहिती असत ना मित्रांनो तेवढा, उगाच काय नाही, त्याच्यावरती मी माहिती देतोय की यूट्यूब चॅनल कसा वगैरे ओपन करायचा किंवा यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर त्याच्यानंतर व्हिडिओ कसे अपलोड करूचे, थंबनेल वगैरे कसं लावचो, तर व्हिडिओ एडिटिंगसाठी ॲप कुठला बरा असा आता, त्याच्यावरती मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतोय. तर तुमका जर वाटा तिकडे जॉईन व्हायचं तर नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूब ज्ञान भारती म्हणून आपला यूट्यूब मराठी यूट्यूब चॅनल असा, त्याची पण तुमका लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. लवकरच आपली दशावतार नाटकं सुरू होतात. या चॅनलवरती तुमका आता जास्त करून दशावतारच बघून गावताला, ब्लॉगिंग काय तेवढा मी नाही करत, कारण या चॅनलवरती ना भरपूर असे म्हणजे हवं तसं माका ना प्रतिसाद मिळणार नाही असा. बघतोय, विचार करतोय पुढे जर यापुढे सपोर्ट जर केलात तुम्ही तर नक्की मी चॅनल ह्यावरती या ब्लॉगिंग करतलय, नाहीतर मग दशावतारासाठी ह्याच चॅनल ठेवतलंय आणि ब्लॉगिंगचा दुसरा चॅनल करतलय एक नवीन. आता कोण कोण नवीन जॉईंट झाले आहात? केतन मोर्लेकर, हा केतन मोर्लेकर हो आमच्या मावशीच्या घराकडलो असा. केतन मी येतलय म्हणे रे, तर मावशीच्या आता मळणी असतली ना तेव्हा येतलय मी, तेव्हा नक्की भेटाया आणि तुका पण घेऊया व्हिडिओमध्ये मळणीच्या. <laughs> ये म्हणता, येतले येतले. त्या दिवशी येयले मरे मी भात कापताना, तुझी जागत नाही. आमच्या दादूक विचारा होतं तू खंय नायच हो, तू खंय नाही म्हणून सांगलंय. व्हिडिओ करूया आम्ही दोघे मेळान. येते येते माका भात काप, भात आपला मळणी कधी घालतात दादू गेली सांग. दादू गेली आमच्या ना मळणी कधी घालतात ते काय जरा बातमी दी, मग मी येतोय तिकडे व्हिडिओ बनव. बैलांची करूया करूया म्हणता, नक्की नक्की करूया, वांगडा करूया. माका असं सांगला की तुका व्हिडिओ करूचे म्हणजे खूप आवड हा, व्हिडिओ मध्ये मोबाईलमध्ये कॅमेरा शूटिंग करताना तुका खूप आवड असा, अजून वेळ असा म्हणता. चलात चलात. रत्नागिरी गेलो तो केतन मुरलेकर, केतन रत्नागिरी गेलाय या. केतन रत्नागिरी गेलाय या. सुजय म्हणतात या रत्नागिरी गेला हय.
हां, ओके ओके, इलय म्हणटा सुजय, तो इलो. हा, उगाच काय सांगू नको. तर मित्रांनो, आज तारीख 14, 15, 16, 17, 17 तारीखला ना, 17 तारीखला कोनाळात आपली कोनाळ असा, आपलं तिराळी कोनाळ, ती लोंढेवाडीत ना मित्रांनो नाटक असा. दोडामार्गचे कलाकार असत, दोडामार्ग तालुक्यातील कलाकार असत. तर जमला तर नक्की या आणि येताना मास्क लावून या. कोनाळवाडी नाटक हा, कोनाळवाडी लोंढेवाडी हा तिकडे, म्हणजे तिराळीचा पूल गावताना आपला मोठा, तिच्या अलीकडेच मित्रांनो तिकडे वाडी आहे ती लोंढेवाडी कोनाळ घाटा. तर थंयसर मंदिरामध्ये ना नाटक, तर तुम्ही नक्की या बघूक, मी पण असतलं थंयसर. अजून कोण आहात लाईव्ह? कोण कोण आहात अजून ऑनलाईन मित्रांनो? जवळपास आता ना 17 मिनटं आपले झालेली असत लाईव्ह येऊन. सुजय, पप्पाक सांग नाटक असा म्हणान कोणाळात, पप्पा तुझे नक्की हजेरी लायतले. आणि येवचा असला तर माका सांग, मग आम्ही वांगडा जाऊया म्हणून पप्पाक. केस इसकटलेले आहेत, आता झोपलेलं आहे, मग अशी झोपान उठलेलं आहे आणि म्हटलं जा लाईव्ह. तर दोन लाईव्ह बघले मोठ्या कोकणातल्या युट्यूबरांचे, तर म्हटलं आपण पण आपल्या फॅमिलीशी चर्चा करूया, थोडं दिवाळीच्या वगैरे शुभेच्छा देऊया. केतन मुरलेकर, तुका हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, असेच मित्रांनो ना आपले व्हिडिओ टाकते ना, त्याच्या खालती मित्रांनो कमेंट करीत राहा. पप्पाक सांग नक्की. हां सुजय, ओके. व्हिडिओच्या खालती कमेंट करीत राहा, बरा वाटता, एक ऊर्जा मिळता. तुम्ही दिले काय चुकला वगैरे असात तर तसा पण सांगा, मग काहीतरी चूक सुधारून गावात. बरेचसे असे आपले ना सबस्क्रायबर आहात ना, त्याच्या खाली ना मी व्हिडिओच्या खाली ना कमेंट करतात ना, मस्त बरा वाटता. उदाहरणार्थ ना गिरीश खानविलकर म्हणून आपले सर आहात, मुंबईचे एक सबस्क्रायबर आहात ना, त्यांची तर कमेंट म्हणजे ना खराच मस्त वाटता. प्रत्येक कोकणातल्या युट्यूबरांचा त्यांची कमेंट असता. तुका दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा केतन मोर्लेकर म्हणता. आणि भाईक पण सांग, पप्पाक पण सांग दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा केतन. आणि मित्रांनो असेच ना भरपूर म्हणजे आपला एक सांगलीचो एक असा सबस्क्रायबर असा, तो म्हणजे विशू साळुंके म्हणा, त्याची पण प्रत्येक व्हिडिओचे कमेंट असता. नंतर आपली अमेत्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स हा, अमेत्रा म्हणून एक असा हो, ती पण कमेंट करतात. नंतर पेडण्याची आपली ना अर्चना परब म्हणून एक सबस्क्रायबर असत, ते पण कमेंट करत असतात की व्हिडिओ बरे असतात म्हणा. जर माझे ब्लॉग्सला ना, ब्लॉग्स मी ब्लॉग्स टाकतोय त्याका जर चांगलो प्रतिसाद दिलो तरच मित्रांनो याच्यावरती मी ब्लॉग टाकतले, नाही तर माझा मी एक ऑलरेडी एक दुसरा चॅनल बनवलं आहे, पण विचार करतोय त्याचा ह्याच नावान बनवचा असा मित्रांनो. एक मी दोडामार्गकर म्हणून बनवलं आहे, त्याच्यावर आणि काय जास्त व्हिडिओ टाकले नाही आहोत. मी दोडामार्गकर म्हणून चॅनल असा, त्याच्यावर जास्त काय मी व्हिडिओ टाकूंक नाही आहोत. तर त्याच्यात नाव बदलून मित्रांनो मी आता बघूया ह्या नावान जमला तर. तर तुमचं ह्यावरती चांगलं प्रतिसाद असात मित्रांनो, व्ह्यूज कमी येतात ना, 200-200 येतात ना. कोकण आपण ब्लॉग बनवतो, इकडचं काय दाखवतो, खाद्य संस्कृती किंवा किल्ले वगैरे, फिर वगैरे गेलो तर ते का तेवढे व्ह्यूज नाही आहेत, बरोबर वाटत नाही ना. आपलं दशावतार हा तर तो दशावतारच चलवचा असं मनात विचार येता. बघूया जर तुमचा सपोर्ट असा तर, नाहीतर का. कोण? दिनेश परब कोण? चला तर मित्रांनो, 20 मिनिटं कस केव्हा येतं येता सांग मग. ओके ओके केतन, सांगताय तुका, म्हणजे माका तेच सांग ना की तिकडे कधी आपली मळणी घालून सुरुवात करतात ती, नंतर मी येतो बरोबर. माका व्हॉट्सअप कर मग. मळणी घालून म्हणजे मग मळणी घालूची असली का आधी तुमका सांगतले ना आदल्या दिसा, आदल्या दिवस सांगतले ना, मग नंतर माका तू सांग मळणी घालते. दादू सांगतलोच, पण तू पण सांगलाय तरी चलात. मग येतोय, मग आम्ही मळणीची शूटिंग काढूया. जर गोरवांची मळणी असत तर आणिकच मजा येतली बघू. आणि आधुनिक जर ट्रॅक्टरनी वगैरे घातली मळणी तर मग काय तेवढी मजा नाही येऊची. आणि तुझे दोघे भाव काय करतात, चिंटू पिंटू? सुजय खंय गायब झालेलो हा. विचारला म्हणून सांग त्यांका दोघांक. आणि दादूक, मावशेक, मावसूक सगळ्यांक विचारला म्हणून सांग. मी येतलय मळणीक मगे. ओके, चला चला, बाय बाय. आता ही लाईव्ह स्ट्रीम असा ना मित्रांनो, आता सोपयतय मी हयसरच.
Bye bye. चला, आता ही बंद करते मी असे लाईव्ह. परत एक भेटा एका नव्या व्हिडिओत. चॅनल जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. आणि आणि काय ना, बाकी काय नाही. तुमचे काय कमेंट असतील तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडतात का नाही सांगा. कोकणचे ब्लॉग मी बनवू या चॅनलवरती टाकू का ते पण सांगा. काय तुमका दशावतार नाटकात या चॅनलवरती बघूची आहात ती पण सांगा. मी एक माझा दुसरा चॅनल बनवलं आहे मी दोडामार्गकर म्हणून. जमला तर मी त्या चॅनलचं नाव आता ह्या चॅनलच्या नावानंच ठेवतलं आहे आणि ह्या चॅनलचं नाव आपला जर पूर्वीचा असा ना आता करूचा प्रयत्न करतोय. जमला तर तुमचे आशीर्वाद जर व्यवस्थित असतील तर काय सगळा व्यवस्थित जातला. चला तर मग, आणि माझ्या चॅनल दुसरा एक असा ना यूट्यूब ज्ञान भारती, त्याका पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर तुमका यूट्यूबबद्दल भरपूर माहिती गावतली. हल्ली मी काय बनवूक ना व्हिडिओ, साधारण 15 दिवस झाले त्याच्यावरती एक पण व्हिडिओ नाही इल्या. जमला तर बघतं बनवतोय आजच, नाहीतर मग 2 दिवसात येतलीच. चला तर बाय बाय.